ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं कार्यक्रमात मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आंबा हा फळांचा राजा आहे. संपूर्ण भारत देशातून जवळपास 5% निर्यात या आंबा फळाची केली जाते. या फळाची निर्यात करत असताना निर्यातीच्या पूर्वीची तयारी काय करायची या संदर्भातच आज आपण चर्चा करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचा आपला विषय आहे आंबा निर्यात पूर्वतयारी आणि या विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत श्री मिलिंद जोशी सर, सहाय्यक सरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, रत्नागिरी. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. खूप खूप धन्यवाद.
आंबा निर्यातीची पूर्वतयारी, तर ही पूर्वतयारी नेमकी काय आहे?
कोणतीही गोष्ट आपण ज्यावेळेला करतो तेव्हा त्याची पूर्वतयारी आपण करत असतो आणि निर्यातीचा जर विचार केला तर निर्यातीसारखी जेव्हा गोष्ट करतो तेव्हा ती निश्चितपणाने पूर्वतयारी करणं आवश्यक असतं.
बरोबर.
कारण निर्यात करत असताना जर आपली एखादी चूक झाली तर त्याचं मोठं नुकसान आपल्याला सहन करावं लागू शकतं. त्यामुळे निर्यातीची पूर्वतयारी अत्यंत आवश्यक आहे. आता पूर्वतयारीच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो त्याची सुरुवात होते की शेतकऱ्याची नोंदणी, कारण जो तुम्ही आंबा पाठवतो त्याला कुठली नोंदणी करावी लागते ती नोंदणी. त्याच्यानंतर आपल्याला निर्यात करायची असेल तर आपल्याला वेगवेगळे परवाने लागतात, ते परवाने कशा पद्धतीने घेतले पाहिजेत, ते परवाने कोणते असावेत. त्याच्यानंतर येतं प्रशिक्षण, कारण प्रशिक्षणाशिवाय तुम्हाला त्यातले बारकावे कळत नाहीत, त्यामुळे त्याच्यासाठी असणारं प्रशिक्षण. त्याच्याबरोबरच आयातदार देशांनी ज्यावेळेला त्यांच्या बाजारपेठा खुल्या केल्या त्यावेळेला त्यांनी काही निकष निश्चित केले, त्यांच्याकडे आवश्यक प्रक्रिया निश्चित केल्या.
बरोबर.
मग त्या प्रक्रिया करण्यासाठी ज्या सुविधा आहेत त्या आपल्याला कुठे उपलब्ध आहेत या सगळ्याची जर माहिती आपल्याकडे असेल तर आपल्याला त्याचं नियोजन करणं सोपं जाईल आणि जर पूर्वतयारी केलेली असेल तर आपल्या ज्या चुका होऊ शकणार आहेत त्या चुका निश्चितपणाने टाळता येऊ शकतात आणि आपण यशस्वी निर्यातदार होऊ शकतो.
बरोबर. बरोबर बरोबर. आणि आपण यशस्वी होणार आहे. बरोबर. आता ही पूर्वतयारी का करायची?
बारीक बारीक ज्या चुका आहेत आपल्या त्या निश्चितपणाने त्या आपल्याला दूर करता येऊ शकतात. निर्यात करत असताना जर एखादी चूक झाली तर ते आपल्याला खूप नुकसान त्याच्यामध्ये सोसावं लागू शकतं. समजा एखाद्या लेबलमध्ये काही त्रुटी असेल आणि तिथे गेल्यानंतर जर ती निदर्शनास आली तर तुम्हाला ते खर्च त्याच्यासाठी तुम्हाला करावा लागतो.
हा जो आंबा आहे तो कोणकोणत्या देशामध्ये भारत देशातून निर्यात केला जातो?
आपण आयातीचा विचार करू पहिला की संपूर्ण जगभरात जर बघितलं तर जवळजवळ 14,45,000 मेट्रिक टन एवढी आंब्याची आयात जगभरात केली जाते आणि त्याच्यामधलं आपण उत्पादनामध्ये आपला 45% संपूर्ण जगात आपला उत्पादनात 45% वाटा आहे, पण निर्यातीतला वाटा आपला खूप कमी आहे, जवळजवळ 5.5% एवढाच निर्यातीतला वाटा आहे. मग एवढं मोठं पोटेन्शियल आपल्याकडे असताना आपण ते जर टॅप केलं तर निश्चितपणे त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. निर्यातीच्या दृष्टीने ज्यावेळेला आपण विचार करतो, आत्ता सद्यस्थितीत जर विचार केला तर आपण संयुक्त अरब अमिराती, युरोपीय देश, अमेरिका याच देशांना आपण प्रामुख्याने आता निर्यात करतोय.
बरोबर.
ते बाकीच्या बाजारपेठासुद्धा आपल्याला काबीज करता येऊ शकतात. ऑस्ट्रेलिया आहे, न्यूझीलंड आहे, याही बाजारपेठा आहेत, साऊथ कोरियाची बाजारपेठा आहेत, या बाजारपेठामध्ये चांगला पोटेन्शियल आपल्याला मिळू शकतं. त्याच्याबरोबर निर्यातीच्या दृष्टीने जेव्हा आपण अमेरिकेसारखी बाजारपेठेचा विचार करतो तेव्हा अमेरिकेमध्ये जवळजवळ 4.5 लाख मेट्रिक टन आंबा अमेरिकेत एकटा खाल्ला जातो आणि आपण फक्त त्याच्यात अमेरिकेला आत्ता आपण 2000 मेट्रिक टन आंबा निर्यात करतो. एवढं मोठं पोटेन्शियल आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्याचबरोबर आपण दुसऱ्याही बाबीने विचार केला तर सर्वसाधारण आपल्याकडनं जेव्हा निर्यात केला जातो तेव्हा अमेरिकेमध्ये खाणारे किंवा इंग्लंडमध्ये खाणारे लोक कुठले असतील तर ते आपले भारतीयच आहेत. आणि जर भारतीयांची संख्या आपण विचारात घेतली तर अमेरिकेत जवळजवळ 45 लाख लोक आहेत, सौदी अरेबियात 28 लाख लोक आहेत. अशा वेगवेगळ्या देशामध्ये आपले जे लोक तिथे जाऊन राहिले त्यांची संख्याही खूप जास्त आहे. मग आपले लोक जरी आपण टॅप करायचे म्हटलं तरी खूप मोठं निर्यातीचं पोटेन्शियल आपल्याला उपलब्ध आहे आणि मोठ्या प्रमाणात निर्यातीला संधी आपल्याला उपलब्ध आहे.
आता ही जी काही आंबा निर्यात आहे तर हा आंबा निर्यात का करायचा?
आपण आंबा निर्यात करायचं मुख्य कारण आहे म्हणजे अजूनपर्यंत आपण बघितलं असेल तर आत्ता बाजारपेठेमध्ये दर जास्त असतात ज्यावेळेला सुरुवातीला आंबा बाजारपेठेमध्ये येतो, पण नंतर बाजारपेठेतली ज्यावेळेला आवक वाढते, तेव्हा बाजारपेठेतले दर कमी होतात.
बरोबर.
म्हणजे जो आत्ता 15,000 रुपये डझनने मिळणारा आंबा आहे तो डायरेक्ट 300 ते 500 रुपयेपर्यंत खाली येतो. जागतिक स्तरावरचा जर आपण विचार केला तर आपल्या भारतातनं जो एक्सपोर्ट होतो तो जो 25,000 मेट्रिक टन आंबा एक्सपोर्ट होतो आणि त्या 25,000 मेट्रिक टन आंबा जर एक्सपोर्ट नाही केला आणि जर आपल्या देशांतर्गत बाजारपेठेमध्ये तो आंबा राहिला तर शेतकऱ्यांचे शेताच्या आंब्याचे भाव गडगडतील आणि मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्याला सोसावं लागू शकतं.
बरोबर.
त्यामुळे जर निर्यात केली तर आपल्या इथले जे बाजारपेठेतले दर आहेत ते स्टॅबिलाइज राहण्यासाठी किंवा स्थावर राहण्यासाठी त्याची निश्चितपणाने मदत होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज जवळजवळ 400 लाखाचं चलन आपल्याला याच्यातनं मिळतंय, ते परकीय चलन आपल्याला निर्यातीमुळे उपलब्ध होत आहे, त्याचाही फायदा आपल्याला निश्चितपणाने होऊ शकतो. त्यामुळे निर्यात करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याबरोबर आज आपल्याकडे बाजारपेठाही खुल्या झाल्यात.
बरोबर.
जागतिक व्यापार करारामुळे बाजारपेठा खुल्या झाल्यामुळे खूप मोठ्या संधी आपल्याला उपलब्ध आहेत आणि मग जर आपण चांगल्या पद्धतीने निर्यात करू शकलो तर शेतकऱ्याला देखील त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळे निर्यात करणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं.
हा जो काही आंबा आहे या आंबा बागांचे प्रमाणीकरण करणं फार महत्त्वाचं आहे, तर ते का महत्त्वाचं आहे?
ज्यावेळेला 2014ला युरोपीय देशाने आपल्यावर प्रथमतः बंदी घातली होती, ती बंदी ज्यावेळेला 2015ला उठवली तेव्हा त्यांनी त्याच्यामध्ये काही अटी आपल्यासाठी निश्चित केल्या. त्याच्यामध्ये पहिली अट होती की त्याचा मागमूस असला पाहिजे.
म्हणजे तो आंबा कुठल्या शेतकऱ्यापर्यंत आहे, बाजार बॅगेतला आहे, ते आपल्याला माहिती त्याची मिळाली पाहिजे, अशी त्यांची एक अट होती. आणि तो जो आंबा आहे तो कीड रोगमुक्त असावा, अशा दोन अटी त्यांनी प्रामुख्याने घातलेल्या होत्या. ज्यावेळेला जागतिक करार झाला त्या जागतिक करारानुसार तुम्हाला आपल्या देशात येणारं कुठलंही पीक असेल तर ते कशा पद्धतीने उत्पादित केलेलं असावं, आरोग्यासाठी कशा पद्धतीने असावं, त्याच्यामध्ये कीटरोगाचा अंश किती प्रमाणात असावा, या सगळ्या गोष्टी त्या त्या देशाने निश्चित केलेल्या आहेत आणि ते निश्चित करण्याचे अधिकार त्यांना आहेत. त्यानुसार आपण या गोष्टी करत असतो.
आता मँगोनेट प्रमाणपत्र नोंदणी खूप महत्त्वाची आहे, तर हे मँगोनेट प्रमाणपत्र काय आहे?
कसं असतं की जे मी आत्ता सांगितलं की युरोपीय देशांनी ज्यावेळेला ओपन केलं त्यावेळेला त्यांनी मँगोनेट प्रमाणपत्र बंधनकारक केलं. मँगोनेट प्रमाणपत्रामध्ये काय असतं की शेतकऱ्याच्या बागेची नोंदणी केलेली असते, त्यामुळे हा आंबा कुठल्या शेतकऱ्याचा आहे इथपर्यंत त्याचा मागमूस आपल्याला काढता येऊ शकतो. त्यासाठीची जी नोंदणी आहे ती आपले जे तालुका कृषी अधिकारी आहेत त्यांच्याकडे आपल्याला करता येऊ शकते. त्याला कोणत्याही प्रकारचं शुल्क लागत नाही. एक साधा अर्ज असतो, तो अर्ज आपल्याला भरून द्यावा लागतो. त्याच्याबरोबर सातबारा उतारावरती पिकाची नोंद आवश्यक असते आणि आपलं आधार कार्ड, एवढ्या तीनच गोष्टी असतात आणि कोणतंही शुल्क नसल्यामुळे शेतकऱ्याला ते करणं सहज शक्य आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला आंबा निर्यात करायचा आहे किंवा आंबा निर्यातदाराला पुरवठा करायचा आहे अशा शेतकऱ्यांनी आंब्याच्या बागेची नोंदणी करणं अत्यंत आवश्यक आहे. जर मँगोनेट प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला या देशांना आंबा एक्सपोर्टसाठी वापरता येणार नाही किंवा निर्यात करता येणार नाही.
आंबा निर्यातीसाठी जे भौगोलिक मानांकन आपण प्राप्त करणार आहोत तर ते कशा पद्धतीनं प्राप्त करायचे?
आपल्याकडनं जर निर्यातीचा विचार केला तर प्रामुख्याने हापूस आणि केशर या दोन जाती मोठ्या प्रमाणात निर्यात करतात. त्यामुळे काय झालंय की आपल्याकडनं जी टोटल निर्यात होते 25,000 मेट्रिक टन जी निर्यात होते त्याच्यात प्रमुख जो शेअर आहे या दोनच जातींचा आहे. बाकी प्रजातींचा अल्प प्रमाणात त्याच्यामध्ये निर्यातीमध्ये वाटा आहे. त्यामुळे या दोन जातींना जसं महत्त्व आहे तसंच या दोन जातींपैकी हापूस आंब्याला 2018मध्ये भौगोलिक मानांकन ज्याला GI असं म्हणतात ते प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहे. त्यामुळे ज्याला कोणाला हापूस नावाने ट्रेड करायचं असेल त्यांनी प्रत्येकाने भौगोलिक मानांकनाचं प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. जसं हापूसमध्ये भौगोलिक मानांकन मिळाले तसं केशरसाठी मराठवाडा केशर म्हणून भौगोलिक मानांकन मिळालेलं आहे. हापूस आंब्यासाठी जे मिळालं आहे ते केळशी परिसर आंबा उत्पादक संघ, देवगड बागायतदार आंबा उत्पादक संघ आणि कोकण आंबा उत्पादक उत्पादक विक्रेते सहकारी संस्था आणि त्यांना टेक्निकल पार्टनर आहे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ. तसंच मराठवाडा केशरसाठी औरंगाबाद मँगो ग्रोअर्स असोसिएशनला हे प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे. तर या दोन प्रजाती जर तुम्हाला निर्यात करायची असतील तर त्याच्यासाठी भौगोलिक प्रमाणपत्र प्राप्त करणं हे निर्यातदारांनीही आणि उत्पादकांनीही घेणं आवश्यक आहे.
हा जो काही आपण आंबा निर्यात करणार आहोत तर याच्यासाठी विशिष्ट प्रकारचं प्रशिक्षण खूप महत्त्वाचं आहे, तर हे प्रशिक्षण कुठे उपलब्ध आहे?
प्रशिक्षण ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यातले बारकावे तुम्हाला तेव्हाच कळतात ज्यावेळेला तुम्ही ते शिकता.
तर यासाठीची जी आवश्यक सुविधा आहे ती महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाने उपलब्ध करून दिलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपण पुण्याच्या मुख्यालयामध्ये आमच्या 5 दिवसाचं प्रशिक्षण देतो. या 5 दिवसामध्ये आपण एक दिवस ज्या सुविधा, विशेष सुविधा आंब्याच्या प्रक्रियेसाठी वापरल्या जातात त्या प्रक्रिया सुविधांना भेटी दिल्या जातात. तिथे आंब्याच्या प्रत्यक्ष प्रक्रिया कशी केली जाते याची सविस्तर माहिती, तपशीलवार माहिती दिली जाते. त्याच्याचबरोबर आपल्याला कुठले परवाने आवश्यक आहेत, त्याची कार्यपद्धती कशा पद्धतीने लागेल, त्याचं डॉक्युमेंटेशन कुठल्या पद्धतीने लागेल, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी विचारात घेऊन अगदी त्याचं पेमेंट कशा पद्धतीने येईल, त्याच्यासाठी विमा कशा पद्धतीने काढायचा, या सगळ्या गोष्टींचा समावेश या प्रशिक्षणामध्ये आहे. आणि हे 5 दिवसाचं रेसिडेन्शियल ट्रेनिंग आहे आणि शेतकऱ्यांनी जर त्याचा फायदा घेतला तर निश्चितपणाने निर्यात होण्यासाठी त्यांना खूप फायदा होऊ शकतो.
या निर्यातीसाठी काही देशनिहाय सुविधा आहेत, तर या सुविधा कुठे उपलब्ध होतात?
आयातदार देशांच्या मागणीप्रमाणे आपल्याला वेगवेगळ्या प्रक्रिया कराव्या लागतात. मग त्याच्यामध्ये ज्या विशेष सुविधा आहेत त्या आपण वाशी इथं कार्यान्वित केलेल्या आहेत. याच्यामध्ये ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्या आपण उत्पादन क्षेत्रामध्ये निर्माण केलेल्या आहेत. म्हणजे आता हापूस आंब्याचा विचार केला तर जी हापूससाठी प्राथमिक सुविधा आहे ती आपण रत्नागिरी आणि जामसंडे या 2 ठिकाणी आपण कार्यान्वित केलेली आहे. तसंच केशरसाठी जी प्राथमिक सुविधा आहेत ती आपण जालना, बीड आणि लातूर या ठिकाणी कार्यान्वित केलेली आहे. म्हणजे उत्पादन क्षेत्रामध्ये प्राथमिक सुविधा केल्यात आणि विमानतळ किंवा बंदराजवळ वाशी या ठिकाणी आपण ज्या विशेष सुविधा त्या देशांना निर्यात करण्यासाठी आवश्यक आहेत त्यांची निर्मिती आपण केलेली आहे. त्याच्यामध्ये उष्णजल प्रक्रिया आहे, उष्णबाष्प प्रक्रिया म्हणजे ज्याला VST facility असं म्हणतात, तिसरी जी आहे विकिरण सुविधा ज्याला रेडिएशन ट्रीटमेंट फॅसिलिटी म्हणतात. या 3 सुविधा आहेत त्या वाशीमध्ये उपलब्ध आहेत आणि बाकीच्या उत्पादन क्षेत्रामध्ये आपण कार्यान्वित केलेले आहेत.
आमची माती आमची माणसं.
आंबा निर्यातीसाठी काही परवाने मिळणं आवश्यक आहेत, तर हे परवाने कोणकोणते आहेत?
आंबा निर्यातीच्या दृष्टीने शेतकऱ्याच्या दृष्टीने जर विचार केला तर त्यांनी किमान मँगोनेट प्रमाणपत्र आणि भौगोलिक मानांकन प्रमाणपत्र प्राप्त करणं आवश्यक आहे. आयातदार जो निर्यात करणार आहे त्यांनी निर्यातीसाठी आयात निर्यात परवाना घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर अपेडाची एक नोंदणी असते ज्याला RCMची रजिस्ट्रेशन कम मेंबरशिप सर्टिफिकेट म्हणतात, ते असणं आवश्यक आहे. त्यांनी GST number काढणं आवश्यक आहे. त्यांनी रजिस्ट्रेशन जी असतात फायटोसॅनिटरीसाठी तेही करणं त्याच्याबरोबर बंधनकारक आहे. त्याच्यानंतर त्यांनी AD code काढला पाहिजे. अशा प्रकारची विविध प्रमाणपत्र त्यांना घेणं, प्राप्त करणं आवश्यक असतं.
जेव्हा आपण आंबा निर्यात करतो तर निर्यातपूर्व काही प्रोसेस किंवा काही प्रक्रिया त्या आंब्यावरती केल्या जातात, तर त्या कोणकोणत्या आहेत?
सुरुवातीला आंबा जेव्हा येतो तर पहिलं प्राथमिक त्याची तपासणी केली जाते. प्राथमिक सुविधा केंद्रावरती आल्यानंतर ते केलं, तिथे एक बघितलं जातं की ती कीड आणि रोगग्रस्त नाही आहेत ना. ती जर कीड आणि रोगग्रस्त फळं असतील तर ती फळं बाजूला काढली जातात आणि त्याच्यानंतर जी निवडक फळं आहेत ती निवडक फळं आपल्या होल्डिंग एरियामध्ये ठेवलेली असतात. जोपर्यंत आतमध्ये दुसरी प्रक्रिया चालू असते तोपर्यंत या आंब्याला एंट्री दिली जात नाही. जेव्हा तुमची आंबा आतमध्ये जाईल प्रक्रियेसाठी, तो गेल्यानंतर पहिला त्या आंबा उलटा धरला जातो आणि त्याचा देठ कट केला जातो, जेणेकरून त्याच्यामध्ये जो चीक असतो तो हार्मफुल असतो. तो चीक माणसाच्या कातडीला जरी लागला तरी त्याच्यावरती भाजल्याचं व्रण येऊ शकतात. त्यामुळे तो काळजीपूर्वक तो चीक काढणं आवश्यक असतं. त्यामुळे आंबा उलटा धरून त्याचा देठ कट केला जातो आणि तो आंबा डिसॅपिंग लाईनवरती ठेवला जातो. त्याच्यावरती पाण्याचे फवारे मारले जातात आणि आंबा स्वच्छ धुतला जातो. त्याच्यानंतर आयातदार देशाचे निकष विचारात घेऊन अमेरिकेला जर तुम्हाला किंवा ऑस्ट्रेलियाला जर तुम्हाला आंबा पाठवायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 3 मिनिटाची उष्णजल प्रक्रिया करणं बंधनकारक असतं. ती 3 मिनिटाची जेव्हा आपली ग्रेडिंग लाईनमध्ये या सर्व सुविधा एकाच ठिकाणी समाविष्ट आहेत. एकदा आंबा धुतल्यानंतर त्याच्यानंतर उष्णजल प्रक्रिया होते, त्याच्यानंतर ब्रशिंग होतं, ते वाळवले जातात आणि वाळवणी झाल्यानंतर त्याचं वजनानुसार प्रतवारी होते आणि ती प्रतवारी झाल्यानंतर ते आंबे ज्या देशाला आपण निर्यात करणार आहोत त्याच्या पॅकेजिंगमध्ये त्याला जाळी लावली जाते आणि त्या बॉक्समध्ये भरून ते पॅक केले जातात. ते पॅक करत असताना ट्रान्सपरंट सॅलोटेपचा वापर केला असतो, कारण त्याच्यामध्ये जर काही असेल तर ते ट्रान्सपरंट असलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे आयातदार देशांच्या निकषाप्रमाणे आपण ते बॉक्सेस पॅक करतो आणि मग ती गाडी सील करून आपण ज्या ज्या देशांच्या विशेष प्रक्रिया आपल्याला करायच्या आहेत त्याच्यासाठी ते उपलब्ध होतात. इंग्लंड असेल किंवा दुबई असेल अशा देशांसाठी आपल्याला या प्राथमिक सुविधा केंद्र कंपल्सरी आहेत.
आता प्रक्रियेचा विषय सुरू आहे, तर अमेरिका आणि ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये कशी प्रक्रिया केली जाते?
अमेरिका आणि ऑस्ट्रेलियाचा ज्या वेळेला आपण विचार करतो तेव्हा त्यांचे निकष आहेत की विकिरण प्रक्रिया त्याच्यावरती करणं आवश्यक आहे. आता विकिरण प्रक्रियेमध्ये कोबाल्ट 60 नावाचा जो किरणोत्सारी पदार्थ आहे त्याचा वापर करून आतमध्ये जर काही कीड असेल तर ती मारली जाते. ज्यावेळेला आंबा प्राथमिक प्रक्रिया सुविधा केंद्रावरनं ज्यावेळेला तो सील केलेली गाडी जी असते ती विकिरण सुविधा केंद्रावरती येते, तिथे अमेरिकन इन्स्पेक्टरच्या उपस्थितीत त्याचं सील तपासलं जातं, त्याचे डॉक्युमेंट चेक केले जातात, ते योग्य असल्यानंतर तुमचा आंबा खाली उतरवला जातो. तो खाली उतरवल्यानंतर त्याचं रँडम पद्धतीने त्यातले सॅम्पल किंवा नमुने काढले जातात, ते नमुने आपल्या प्रयोगशाळेमध्ये तपासले जातात, ते आंबे सर्व आंबे कापले जातात आणि कापून बघितलं जातं की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कीड आणि रोग नाही ना, याची खातरजमा झाल्यानंतर ते आंबे विकिरण प्रक्रियेसाठी पाठवले जातात. त्याच्यामध्ये किरणांचा वापर करून आतले जे किडी आहेत किंवा रोग असले तर ते पूर्णपणे नायनाट केले जातात. प्रामुख्याने जी कोयकीड जी असते तिचा नाश करण्यासाठी या सुविधेचा वापर प्रामुख्याने केला जातो. हे सगळं जी प्रक्रिया आहे ती अमेरिकन इन्स्पेक्टरच्या उपस्थितीत केली जाते. त्याला जे विकिरणाचा जो डोस असतो तो 400 ते 1000 ग्रेपर्यंत मर्यादित आहे. किमान 400 तो असला पाहिजे आणि कमाल 1000पेक्षा जास्त असला नाही पाहिजे, अशी त्यामागची भूमिका आहे. आणि जर तेवढ्या डोसच्या बरोबर असेल तर अमेरिकन त्याचं फायटोसॅनिटरी सर्टिफिकेट इश्यू करतो आणि त्याच्यानंतरच तो आंबा आपल्या विमानाने अमेरिकेमध्ये पाठवलं जातं.
आपण जेव्हा निर्यात करतो तर गुणवत्तापूर्ण मालच आपण निर्यात करत असतो, तर या गुणवत्तेचे निकष काय आहेत?
गुणवत्तेच्या दृष्टीने जेव्हा विषय येतो तेव्हा पहिली महत्त्वाची गोष्ट की आपल्याला दोन प्रमाणपत्र आवश्यक आहेत, जे मँगोनेट आहे आणि भौगोलिक मानांकन आहे. जर तुम्ही हापूस आणि केशर या दोन जातीपुरतं असेल तर, इतर प्रजात असेल तर त्याला GI लागणार नाही, पण मँगोनेट प्रमाणपत्र मात्र निश्चितपणाने लागेल. हापूस आंब्याचा किंवा सर्वसाधारण आंब्याचा विचार केला तर आपण 225 ते 325 या ग्रेडचा आंबा निर्यातीसाठी वापरतो. तो बिनडागी असावा, देठा त्याची काढणी करताना तो देठासहित काढणी केलेली असावी, त्याच्यामध्ये कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव नसावा, तो कीड आणि रोगापासून मुक्त असावा. ही त्याच्यामधली किमान अडचणी.
बरोबर. आता जो पुढचा विषय तो म्हणजे पॅकेजिंग. जेव्हा आपण निर्यात करतोय तर त्याचं व्यवस्थित पॅकेजिंग करणं खूप महत्त्वाचं आहे की व्यवस्थित पद्धतीनं माल तिथं पोहोचला पाहिजे. पॅकेजिंग विषयी काय सांगाल?
पॅकेजिंगचा विचार केला तर ते सुद्धा आपल्याला आंतरराष्ट्रीय जे निकष आहेत त्या आयातदार देशाचे जे निकष आहेत ते विचारात घेऊनच त्याचं पॅकेजिंग आपल्याला करावं लागतं. अमेरिका ऑस्ट्रेलियासाठी जो बॉक्स वापरला जातो तो 370 बाय 275 बाय 90 mm या साईजचा तो असतो आणि त्याचे जे वायुविजनासाठी जे होल असतात किंवा छिद्र असतात ती छिद्र आपल्याला 33 मेश जाळीनी बंद करावी लागतात आणि बॉक्ससुद्धा आपल्याला सॅलोटेपनी बंद करायला लागतो. त्यामुळे या काळजी आपल्याला त्याच्यावरती घेणं आवश्यक असतं. पॅकेजिंगबरोबर लेबलिंग देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे अमेरिका ऑस्ट्रेलिया जेव्हा आपण आंबा पाठवतो तेव्हा त्याच्यावरचं जे लेबल असतं त्याच्यावरती सगळी माहिती असते, म्हणजे तो कुठल्या शेतकऱ्याचा आहे, तुम्ही त्याच्यावर प्रायमरी प्रोसेसिंग कुठल्या पॅकोसमध्ये केलं, त्याची तारीख काय होती, त्याचं लॉट नंबर काय होता, तुम्ही रेडिएशन कुठल्या फॅसिलिटीमध्ये केलं, या सगळ्या गोष्टी त्या लेबलवरती नमूद असतात. त्यामुळे लेबलिंग जरी चुकीचं झालं तरी तुमची शिपमेंट रिजेक्ट होऊ शकते. यासाठी ती बॉक्स प्रॉपर असणं आणि त्याचं लेबलिंग प्रॉपर असणं या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
बरोबर. अगदी बरोबर. आता जो आंबा आपण निर्यात करणार आहोत तर अशा आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे आंबा उत्पादन करताना?
आंबा उत्पादन करताना आपल्याला हा आंबा निर्यातीसाठी करायचा आहे याची जाण थोडी शेतकऱ्यांनी ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर. सुरुवातीलाच ही जाण असणं गरजेचं आहे.
सुरुवातीला ती जाण असणं आवश्यक आहे, कारण तुम्ही मँगोनेट सर्टिफिकेट ज्यावेळेला घेता त्यावेळेला आपल्याला माहिती असतं की आपण निर्यातीसाठी पुरवठा करणार आहोत.
बरोबर आहे.
आता जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा विचार करतो तेव्हा आपलं त्याचा आकार चांगल्या पद्धतीने राहायला पाहिजे. तो मी मगाशीच सांगितलं, बिनडागी लागतो, देठासहित लागतो. मग बिनडागी करण्यासाठी त्याला आपण बॅगिंगसारखी जी टेक्निक्स आहेत ती जर वापरली तर फळावरती डाग येणार नाही आणि निर्यातक्षम जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला करता येऊ शकतं. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे की त्याला आपण ज्यावेळेला खत व्यवस्थापन करतो ती खत व्यवस्थापन योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
ज्याची म्हणजे अनावश्यक जर वापर आपण त्याच्यामध्ये केला तर निश्चितपणाने त्याच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम होऊ शकतो.
बरोबर.
त्याचबरोबर आपण कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं जेव्हा वापरतो ती लेबल क्लेम असावीत, जे आणि त्याचं प्रमाणबद्ध पद्धतीने त्यांचा वापर होणं आवश्यक आहे. बरेच वेळा काय होतं की शेतकरी प्रमाणापेक्षा जास्त औषधं वापरतात आणि त्याचा रेसिड्यू ह्या फळामध्ये येत असतो आणि जर अशा प्रकारचा रेसिड्यू फळामध्ये आला तर तुम्हाला निर्यातीसाठी ती फळं योग्य राहणार नाहीत. त्यामुळे याचीही काळजी शेतकरी ज्यावेळेला आपण उत्पादन घेतो त्यावेळेला घेतली पाहिजे. त्याच्याबरोबर ज्यावेळेला तुम्ही मँगोनेट प्रमाणपत्र घेतल्यानंतर तुमच्या कृषी जे अधिकारी असतात ते तुमच्या बागेला व्हिजिट करत असतात आणि व्हिजिट केल्यानंतर ते तुम्हाला सांगतात की या किडीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे, याच्यावरती हे तुम्ही कंट्रोल मेजर घेणं गरजेचं आहे. तर त्या गोष्टी आपण करणं आवश्यक आहे आणि त्याच्याबरोबर त्याच्या नोंदीसुद्धा ठेवणं आवश्यक आहे.
बरोबर.
कारण ज्यावेळेला तुम्ही सॅम्पलिंगला पाठवता त्यावेळेला ह्या नोंदी तुम्हाला पाठवाव्या लागतात, त्यामुळे ती काळजीसुद्धा शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. आणि आपल्याकडे फळं घासू नयेत यासाठी आपल्याला जसं मी बॅगिंगचं म्हटलं तसं काही ठिकाणी दोन आंब्यांच्या मध्ये जर चिकटून आंबा असेल तर त्याच्यामध्ये पान अडकवलं जातं, जेणेकरून ते घासून त्याची स्किनवरची जी आहे ती खराब होऊ नये.
बरोबर.
या आवश्यक काळजी आपण शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे. हो. तर जो आंबा निर्यात केला जातो तर काही वेळेस असं होतं बऱ्याच शेतकऱ्यांचा जो माल आहे ना निर्यात केलेला तो नाकारला जातो. तर माल नाकारण्याची काय कारणं आहेत?
महत्त्वाची गोष्ट अशी असते की एकतर तुमचं जर मी आत्ता सांगितलं की फळातला जो रेसिड्यू आहे किंवा त्याची जी कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाची मर्यादा आहे ती प्रमाणात असली पाहिजे.
बरोबर आहे.
जर ती प्रमाणापेक्षा जास्त असेल तर तुमचा माल नाकारला जाऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जे विकसनशील देश आहेत ज्यांना आपण प्रमाणबद्ध वेगवेगळ्या विशेष प्रक्रिया करतो, तर त्या प्रक्रिया जेव्हा करतो तर त्या प्रक्रिया करण्यापूर्वी आपल्याला ज्या काही गोष्टी डॉक्युमेंट्स आपल्याला असतात ते डॉक्युमेंट्स प्रॉपर पद्धतीने मेन्शन केलेले असतात. मी आता लेबलिंगचं मगाशी सांगितलं, तर ते लेबल जरी प्रॉपर नसेल तरी आपला माल नाकारला जाऊ शकतो. आपण जेव्हा शिपमेंट पाठवतो त्याच्यावर पॅकिंग लिस्ट पाहिजे, मँगोनेट प्रमाणपत्र पाहिजे, तर या गोष्टीसुद्धा आपण तपासणं गरजेचं आहे. याबरोबरच आपला जो माल जाणार आहे त्याची गुणवत्ता चांगली आहे ना, तो कीटरोगमुक्त आहे ना, याची खातरजमा देखील बॉक्समध्ये पॅकिंग करण्यापूर्वी आपण घेतली पाहिजे.
आमची माती आमची माणसं.
युरोपीय देशांना आंबा निर्यात कशा पद्धतीने केली जाते?
युरोपीय देशांची जेव्हा आपल्याला बाजारपेठ खुली झाली तेव्हा त्यांनी पहिली गोष्ट मागितली ती म्हणजे मँगोनेट प्रमाणपत्राचा वापर असलेला आंबा प्रक्रियेसाठी येईल. आपल्याकडे त्याच्यासाठी ज्या विशेष प्रक्रिया करायला लागतात त्याच्यात दोन प्रकारच्या प्रक्रिया आहेत, एक उष्णजल प्रक्रिया किंवा उष्णबाष्प प्रक्रिया. युरोपीय देशांना उष्णजल प्रक्रिया किंवा उष्णबाष्प याच्यातली कोणतीही प्रक्रिया आपण केली तरी चालू शकते.
बरोबर.
आपण उष्णजल प्रक्रियेचा विचार केला तर ती सुविधा आपल्याकडे वाशी येथे कार्यान्वित आहे. या उष्णजल प्रक्रियेमध्ये सर्वसाधारणपणे 48 डिग्री 60 मिनिटांकरता ही प्रक्रिया केली जाते. अर्थात ही प्रक्रियाचे जे निकष आहेत ते जर विचारात घेतले तर वजनानुसार त्याचा कालावधी आहे तो वजनानुसार निश्चित केलेला असतो. आता हापूस आंबा आणि केशरच्या बाबतीत वजन जेव्हा 500 ग्रॅमच्या कमी असतं, पण ज्या आंब्याच्या प्रजातीमध्ये आंब्याचं वजन 500 ग्रॅमपेक्षा जास्त असेल तर अशा प्रजातींमध्ये आपल्याला जो कालावधी आहे तो समजा जर 48 डिग्री 60 मिनटं जो आहे तो 75 मिनिटापर्यंत वाढतो, कारण 500 ते 750 ग्रॅम वजनाचं जर फळ असेल तर 75 मिनटं आणि 750 ग्रॅमपेक्षा जास्त कालावधी असेल तर 90 मिनिटापर्यंत आपल्याला उष्णजल प्रक्रिया केली जाते. ह्याच्यामध्ये पाण्याच्या टँकमधलं जे तापमान आहे ते पाण्याचं तापमान 48 डिग्री मेंटेन केलेलं असतं. तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात जाऊन बघा, नाही तर वरच्या टॉपला जाऊन बघा, जिथे पाणीचं तापमान बघितलं ते 48 डिग्री असल्याची खातरजमा आपल्याला करता येते. त्याच्यासाठी सेन्सर्स टाकलेले असतात आणि त्याचं रेकॉर्ड हे आपल्यावरती कॉम्प्युटर सिस्टीममध्ये जनरेट होत असतं.
बरोबर.
प्रत्येक दर 2 मिनिटांनी आपण त्याची रेकॉर्ड घेतो आणि ती सगळी रेकॉर्डमध्ये 48 डिग्रीपेक्षा जास्त तापमान त्याच्यावरती नोंद झालेली असेल तर ती प्रक्रिया आपली पूर्ण होते. जर त्याच्यात एक जरी नोंद 48 डिग्रीपेक्षा खाली गेली तरी आपली पूर्ण प्रक्रिया आपल्याला परत करावी लागते.
बरोबर.
त्यामुळे ती काळजीपूर्वक आपल्याला प्रक्रिया करावी लागते आणि ही जी उष्णजल प्रक्रियेची जी सुविधा आहे ती वाशी या ठिकाणी कार्यान्वित आहे. त्याचबरोबर आपण दुसरी उष्णबाष्प प्रक्रिया ज्याला VHT म्हणतात ती प्रक्रिया देखील करू शकतो. आणि या प्रक्रियेमध्ये फळाचं जे तापमान आहे, पल्प टेम्परेचर आहे, ते 48 डिग्रीपर्यंत वाढवलं जातं आणि थंड पाण्याच्या फवाऱ्यांचा वापर करून ते थंड केलं जातं. ही जी प्रक्रिया आहे ती वाफेचा वापर त्याच्यामध्ये तापमान वाढवण्यासाठी वाफेचा वापर केलेला असतो. ह्याचं तंत्रज्ञान आहे ते जपानमधनं आपल्याकडे इम्पोर्ट केलेलं आहे आणि ही VHT सुविधा देखील आपण 1995मध्ये जपानमधनं आयात केलेली आहे. आणि जर सुविधांचा आपण विचार केला तर त्याच्यामध्ये आत्ता निर्यात करण्याच्या दृष्टीने ज्या काही आवश्यक सुविधा आहेत त्या सर्व सुविधा महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. इतर राज्यांचा विचार केला तर इतर राज्यात आपल्यापेक्षा जास्त उत्पादन करणारे राज्य आहेत. समजा कर्नाटक आहे, उत्तर प्रदेश आहे, आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, या राज्यात आपल्यापेक्षा उत्पादन जास्त आहे पण त्यांची निर्यात अत्यल्प आहे. पण आपल्याकडे मात्र निर्यात वाढलेली आहे. याचं महत्त्वाचं कारण असणाऱ्या सगळ्या सुविधा, असणारं प्रशिक्षण, असणारं तंत्रज्ञान या सगळ्या गोष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. आणि याच्यात पणन मंडळाचा मोठा वाटा आहे, कारण त्यांनी प्रत्येक फॅसिलिटी हाच त्याच्यातला मुख्य क्रायटेरिया असतो. आज UPचा जर विचार केला तर UPमध्ये या सुविधा उपलब्ध नाहीत, गुजरातमध्ये या सुविधा उपलब्ध नाहीत, तिथला आंबासुद्धा प्रक्रियेसाठी आपल्यापर्यंत येतो. त्यामुळे ही मोठी शेतकऱ्यांना उपलब्धता आहे आणि त्याचा फायदा घेतला तर निश्चितपणे त्यांना निर्यातीमध्ये खूप फायदा होऊ शकतो.
बरोबर. याच्यामधली जी कीटकनाशके आणि बुरशीनाशके याचा काही उर्वरित अंश असतो तो कशा पद्धतीनं तपासला जातो?
पर्टिक्युलरली जपान आणि साऊथ कोरिया आणि आपले जे मिडल ईस्ट आहेत, मध्य पूर्व आशियन देश आहेत, अशा देशामध्ये उर्वरित अंश तपासणीचा अहवाल महत्त्वाचा असतो. त्याच्यासाठी अपेडाच्या वेबसाईटवरती त्याची जी यादी, ज्या प्रयोगशाळा आहेत त्यांची यादी उपलब्ध आहे आणि कीटकनाशकांचा उर्वरित अंश किती असावा याचं प्रमाण देखील त्या प्रयोगशाळांना निश्चित करून दिलेलं असतं. त्यानुसार त्याची तपासणी, तुमचं जे आंब्याचं सॅम्पल असतं, साधारण 2 डझन आंबे आपल्याला सॅम्पलिंगसाठी पाठवावे लागतात. त्याच्याबरोबर कोणकोणती औषधं तुम्ही फवारलेली आहेत त्याची यादी तुम्हाला द्यावी लागते. निर्यातदाराचं नाव आणि आंबा उत्पादकाचं नाव या सगळ्या बाबींचं आपण त्यांच्याकडे जर सॅम्पल पाठवलं तर ते तुम्हाला 2 दिवसामध्ये त्याचा अहवाल आपल्याला प्राप्त होऊ शकतो.
बरोबर.
अर्थात त्याच्यासाठी 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
एक म्हणजे तुम्ही एकदा सॅम्पल दिल्यानंतर तुम्ही कोणत्याही प्रकारची फवारणी शेतकऱ्यांनी घेतली नाही पाहिजे, नाहीतर तुम्ही सॅम्पल काढला तेव्हा रेसिड्यू नसेल आणि नंतर येऊ शकतो. त्यामुळे ही काळजी शेतकऱ्यांनी घेणं आवश्यक आहे.
बरोबर.
याच्यासाठी साधारणपणे 8,500 रुपये खर्च अपेक्षित आहे.
सर, जाता जाता शेतकरी बंधू आणि भगिनींना आपण काय संदेश द्याल?
आपल्याकडे महाराष्ट्रात मी आत्ताच म्हटलं की आपल्याकडे सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत, तंत्रज्ञान उपलब्ध आहे, प्रशिक्षण उपलब्ध आहे, आवश्यक यंत्रणा सक्षमतेने काम करतायत. आता शेतकऱ्यांनी ते पुढे येण्याची गरज आहे, कारण प्रामुख्याने जर आपण बघितलं तर निर्यातीमध्ये आंब्याच्या बाबतीत व्यापारी आणि निर्यातदार यांचाच हेच यांची संख्या जास्त आहे आणि शेतकऱ्यांची संख्या द्राक्षाच्या तुलनेत खूप कमी आहे. तर मी आंबा बागायतदारांना एवढंच आवाहन करेन की आपल्याकडे सगळं उपलब्ध आहे, सुविधा उपलब्ध आहेत, तंत्रज्ञान उपलब्ध आहे, त्याच्या निश्चितपणानं आपण फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त आंबा उत्पादकांनी निर्यातदार व्हावं आणि निर्यातीमध्ये जे काही जास्त चांगला दर शेतकऱ्याला प्राप्त होईल तो त्यांनी प्राप्त करून घ्यावा, असं कळकळीचं आवाहन मी करेन.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण केलं तर आंबा निर्यातीची जय्यत अशी तयारी आपण करू शकता आणि भरघोस उत्पादन घेऊ शकता. सर, आपण या ठिकाणी आलात आणि आंबा निर्यात पूर्वतयारी या विषयावर एवढं चांगलं मार्गदर्शन केलं. सह्याद्री वाहिनीच्या वतीनं मी आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.